कर्नाटकमधनं आज मुंबईपासून सुसलाद सोनलगी बालगाव हलीपर्यंत परत मोठेवाडी या कर्नाटक कर्नाटकमधनं सोडलेलं ओरफुल्चं पाणी आमच्या तालुक्यात आल्यामुळं ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आज निश्चितपणानं चार साडेचार टन मेट्रिक टनाचं गळप या कारखान्यात झालं आणि या कारखान्याचा फायदरी आज शेतकऱ्यांनी कष्टाने उभा केलेला ऊस या कारखान्याला आला पाहिजे ही शेतकऱ्यांची राष्ट्रभावना आहे परंतु आमदार गोपीचंद पडळकर या शेतकऱ्यांच्या अन्नात माती काढण्याचं काम करायला लागले ही अतिशय तुम्हाला तुम्हाला जनतेनासाठी निवडून दिलाय की या तालुक्याचा विकास करा तुम्ही जर विकास केला तर आम्ही निश्चितपणानं तुमचं कौतुक करू परंतु शेतकऱ्यांना उभा केलेला मी देत देत नाही ही जी तुम्ही बोलायला कारखान्याचा भयडोर जर पेटलेला आहे तो आज काही विषय नाही तुम्ही जुनं उकरून काढायला कारखान्याचा लिलाव काढला झाला अहो त्यावेळेस डी सीजी बँकेने या कारखान्याचा का लिलाव काढला राज्य शासनाने त्याला मंजुरी दिली त्यावेळेला आपण कुठे गेला होता आज तुमच्या तालुक्यातला नागावडी करताना असेल तो खाजगी मालकीचा आहे काय तो शेतकऱ्याचा शेतकरी सभासदांचा कारखाना होता आज त्याची काय अवस्था आहे का नाही तुम्ही त्याच्या आज अटपाडीचा कारखाना शेतकरी सभासदांचा कारखाना बंद आहे मग तुम्ही भाजीची टुमकी वाजवत आहे मग का आठपाडीचा कारखाना चालू करत नाही जग जतमध्ये येऊन जर तुम्ही वेश पेरायचं काम करत असाल हे चालणार नाही आहे तुम्ही म्हणता आम्ही ऊस येऊ त्यांना नाही तुमच्यात असेल हिंमतर ऊस आणून दाखवा आम्ही त्याच पद्धतीने तू उभा उभं तुमची ही हो। जी भाषा चालू आहे ती अतिशय वाईट आहे तुम्ही आला विकासासाठी निवडून दिलेला आहे तुम्ही निश्चितपणाने या तालुक्याचा विकास करा परंतु आमच्या लोका लोकांना लावायची हा तालुका अतिशय शांततामय असलेला हा तालुका आहे इथं जातीवादाचं राजकारण कधी आतापर्यंत झालेलं नाही सर्व सामाजिक मंडळ आम्ही एकत्र येऊन राजकारण करतोय आणि तुम्ही बाहेरगावावर येऊन येतो जर जातीचं दा राजकारण भेटत असाल तर या पुढे आम्ही ते घाबरून घेतलं जाणार नाही म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे की या तालुक्याचा विकास करा विकास सोडून जर का दुसरं तुम्ही पेट्रोल पिटीचं काम करत असाल तर निश्चितपणानं जशा तसं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ तुमच्या जर हिंमत असेल तर कारखान्याचं गळ वाढवून आम्ही तिथे उभारत किती जमा काय जमायचे आम्ही जनतेला जिंत हा शेतकऱ्यांचा कारखाना त्या नागेवड्या गेला तिथं बोलत नाही तुम्ही महाराष्ट्रातले किती कारखाने गेले त्याच्यावरती बोलत नाही आणि या दुष्काळी तालुक्यातला जो कारखाना आहे जो शेतकरी जाणून ऊस घालतायत हे जो ऊस आणवण्याचं काम तुम्ही जर केला तर हे पा तुम्हाला कधी निसन करणार नाही म्हणून गोपीचंद अजून आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ह्या ज्या भारगडी करायला लागलाय हे जे लोक सवंग लोकप्रियतेसाठी हे जे स्टेटमेंट करायला लागलाय की या पुढच्या मेळा करून बंद करा